श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे Swami Krupa या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्रावण महिन्यामध्ये 16 सोमवारचं व्रत केलं जातं. तर 16 सोमवारचं व्रत हे कसं केलं जातं याविषयी आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. 16 सोमवार व्रत आषाढीच्या नंतर येणाऱ्या पहिल्या सोमवारपासून करतात. अडचण येत असल्यास तिसऱ्या सोमवारपर्यंत केले तरी चालते. ह्याचे उद्यापन पूर्ण 16 सोमवार झाल्यानंतर करतात. ते कसे करावे तर हे व्रत करताना काही नियम आहेत आणि त्यांचे काटेकोर पालन केले जाते. 4 महिने सांगता होईतो गावाची वेस ओलांडत नाही, परगाव वर्ज्य असतं. सूतक मूर्तकाचे तोंड न पाहणे, 1.25 महिना अशा घरी न जाणं, म्हणजेच ज्यांच्या घरी सूतक आहे किंवा विटाळ आहे अशा घरी न जाणं. आणि ह्या दोन्ही घरचे अन्न घेऊ नये, परान्न न घेणे, घरातील सर्व सदस्य शाकाहारी पदार्थ सेवन करावं, मांसाहार वर्ज्य असतात. हे झाले नियम. आता पूजा कशी करावी? सकाळी 6 वाजता किंवा सायंकाळी 6 वाजता पूजा करावी. सफेद वस्त्र नेसून विहीर, आड यांच्याजवळ असलेल्या महादेवाच्या मंदिरात पूजा करावी. आणि जर आपल्या घराजवळ नदी, विहीर किंवा आपण शहरामध्ये जर राहत असेल तर आपल्या बगीच्यामध्ये किंवा देवाजवळ पूजा करावी. पूजेसाठी लागणारे साहित्य: सफेद रंगाचे फूल, सफेद गंध, खडीसाखर, बेल, चंदन, गंध, दूध, पंचामृत, सफेद फळ, कापूर, 125 वात, दिवा, उदबत्ती, पाणी. ज्या जल ठिकाणी जसे नदी, विहीर, आड, हापसा तेथीलच घ्यायचे आणि पूजा करावी. मग 16 सोमवार व्रताची पोथी वाचायची, जप करावा. असे 16 सोमवार व्रत पूर्ण झाल्यावर 17व्या सोमवारी नेहमीप्रमाणे पूजन करायचे. 16 जोडपे जीव घालावे, बट्टीचे लाडू व आपणास हवा तो गोड जेवणाचा थाट करायचा. 16 जोडप्यांना यथासंग आपल्या परिस्थितीनुसार भेटवस्तू द्यायची. बट्टीचे लाडू 3 भागात करायचे. एक भाग गाईस द्यायचा, एक आपण घ्यावा, एक प्रसाद म्हणून सर्वात वाढावा. आपला भाग दोघांपुरता काढावा. 16 सोमवार पोथीचे भेटवस्तू वाटप करावे. आता हे जे बट्टीचे लाडू कसे करायचे हे मी थोडक्यात तुम्हाला सांगते. जाड भरड गव्हाचे पीठ, मोहन आणि दूध घालून घट्ट मळावे. गोल बट्ट्या कराव्या, वाफवून घ्यायच्या आणि तळून मग बारीक चुरमा करून त्यात गूळ, साजूक तूप घालून मिश्रण तयार करून लाडू बांधावे. हे लाडू महादेवाचे अत्यंत प्रिय आहे. आणि ओम नमः शिवाय हा जप करायचा आणि अष्टोत्तर शतनामावली म्हणावी. असे 16 सोमवाराचे व्रत करायचे. श्री स्वामी समर्थ.